नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या उन्हाळ्याचा मोसम चालू आहे, त्यामुळे कोणते कपडे आरामदायी आहेत असे स्त्रियांना वाटत असते. सध्या कॉटन लिननच्या साड्या तुम्हाला खूपच आरामदायी व कम्फर्टेबल वाटतील. आज मी तुमच्यासाठी कॉटन लिननच्या प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. कॉटन लिननच्या प्रिंटेड साडीवर फ्लावरची डिझाईन असल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक दिसत आहे. त्या साडीवर विविध दोन कलरचे गोंडेसुद्धा आहेत आणि साडीचे ब्लाऊज हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ही साडी खूपच अप्रतिम दिसत आहे. तुम्ही ही साडी ऑफिससाठी कॅरी केला तर दिवसभर तुम्हाला तुमचा मूड एकदम फ्रेश राहील व तुम्ही दिवसभर साडीमध्ये कम्फर्टेबल फील कराल. तुम्ही ही साडी एखाद्या वेडिंगसाठी, पार्टीवेअरसाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम स्टायलिश व मॉडर्न दिसेल. तुम्ही ही साडी एखाद्या पूजाविधीसाठी, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी सुद्धा तुम्ही कॅरी करू शकता. या साडीमध्ये विविध असे कलरसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. या साडीची किंमत ही खूपच कमी आहे. फक्त तुम्हाला ही साडी सातशे रुपयापर्यंत मार्केटमध्ये मिळेल किंवा तुम्ही ऑनलाईन शॉपिंग ॲपवरून सुद्धा तुम्ही ही साडी खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.